आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क आपल्या परिसरामध्ये भविष्य काळामध्ये जो प्रश्न कदाचित उद्भवू शकतो त्या प्रश्नाला आपण सगळ्यांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे पंचवीस तीस वर्षापूर्वी दुष्काळी असलेला आपला तालुका आपण धरणाच्या माध्यमातून केनालच्या माध्यमातून नदीच्या वरच्या बंधाऱ्याच्या माध्यमातून हा तालुका बागायती करायचं काम आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि जोपर्यंत धरण पूर्ण होत नव्हतं तोपर्यंत आपल्या घोड नदीवर आणि जुन्नर तालुक्यातल्या नद्यांच्यावर पासष्ट बंधारे आपण त्या ठिकाणी बांधले आप आणि आपली पद्धत ही आहे की ज्या वेळेला बंधाऱ्यामध्ये पाणी संपेल त्यावेळेला धरणातून पाणी सोडायचं अवसरला येतं का नाही सगळीकडून पाणी आणि समजा असा विचार केला की के उद्या हे पाणी आपल्याला नाहीच उपलब्ध झालं तर काय होईल आणि मग परिस्थिती जर येऊ द्यायची नसेल तर आपल्याला सावध राहून मतदान केलं पाहिजे आज नगर जिल्ह्यातले काही नेते एक योजना घेऊन फिरतात की डिंब्याच्या भिंतीला म्हणजे इकडं धरणाची भिंत आहे मागच्या बाजूला डोंगर आहे डोंगराला होल पाडायचं आणि पाणी पलीकडच्या धरणात न्यायचं आणि ते होल एवढं मोठं पाडायचं की तीन महिन्यात डिंब्याचं धरण खाली झालं पाहिजे आणि जर धरण खाली झालं तर काय अवस्था आपल्या तालुक्याची होईल जी अवस्था आपण गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये मेहनत करून कष्ट करून आज आपण तयारी केलेली आहे आता बाजारातली तेजबंदी हे का आपल्या हातात नाही लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कांद्याला भाव नव्हता शेतकरी नाराज झाला वेगळा विचार केला पण आज कांद्याला बरा भाव आहे आहे का नाही आहे साठ पासष्ट रुपये आज कांद्याला कांद्याच्या बरोबर बटाट्याला किती भाव आहे आज किती भाव आहे चारशे रुपये आणि मग जर ही सगळी पिकं येतात आपल्याकडे आपण ऊस उस पिकवतो उसाला सुद्धा आपण क्रशिंग करण्यासाठी साखर कारखाना काढला आणि शेतकऱ्याला हक्काची बाजारपेठ म्हणून दिली कारखाना आपण चालवला बरेच लोक म्हणतात भीमाशंकर कारखान्यात असं झालं भीमाशंकर कारखान्यात तसं झालं पराग मध्ये असं झालं आता या लोकांना माझा एकच सल्ला आहे कि तुम्ही पराग कारखान्याच्या संदर्भात आणि कारखान्याच्या संदर्भात बोलण्याच्या ऐवजी तुम्ही जरा घोडगंगा कारखान्याबद्दल पण बोला आज इतका चाललेला चांगला चाललेला कारखाना केवळ मॅनेजमेंटच्या चुकीमुळे आज बंद पडल्या दोन या दोन सीझन कारखाना बंद आहे शेतकऱ्यांचे हाल होत आहे आणि आपण गेल्या मध्ये दहा लाख टन ऊस गाळप केलं फराक मी सुद्धा सहा लाख टन ऊस गाळप केलं पण तरी शिरूर तालुक्यामध्ये जास्त ऊस त्याला कारण त्यांना मिळते चाचकमचं पाणी मिळतंय त्यांना घोडचं पाणी मिळतंय त्यांना गोड धरणाचं पाणी मिळतंय त्यांना डिंब्याचं पाणी मिळतंय त्यांना खोकडीचं पाणी मिळतंय आणि या सगळ्या ठिकाणाहून पाणी मिळत असल्यामुळं आज शिरूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं उत्पादन आहे जवळपास वीस लाख टन ऊसाचं उत्पादन आहे समजा परत कारखाना आपण काढलाच नसता दहा लाख गाळून झाल्यावर पुढं काय केलं असतं पण आणि तो काही सरकारी कारखाना नाही आता काल कोणीतरी जावाही शोध लावला की इकडे टोळ्या भरायच्या तिकडे तोडायला द्यायच्या अरे तुम्ही राहिले दहा वर्ष चेअरमन तुम्हालाही माहिती आहे असा एक जरी प्रसंग कारण कसं होतं समजा भीमाशंकर कारखान्याने दीडशे टोळ्या भरल्या पण त्यांना शंभरच पाहिजे पन्नास बसून तात्पुरत्या त्या टोळ्या दुसऱ्या कारखान्याला देऊन त्याच्याकडून तेवढे पैसे घेतले आणि मग ज्या वेळेला लागेल त्यावेळेला टोळ्या आपल्याकडे घेतल्या तर चुकीचं त्याच्यामध्ये काही आहे असं मला वाटत नाही आणि त्या पद्धतीने आपण साकार करताना आपलं चालत आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क